कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जंगी कुस्ती मैदान पुसद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. 1 जानेवारी 2025. भारतातील एक सर्वश्रेष्ठ मैदान म्हणून, विदर्भातील एक उत्कृष्ट मैदान म्हणून या मैदानाकडे बघितलं जाते. गेले अनेक वर्षाचा इतिहास आहे. चांगल्या कुस्त्या या ठिकाणी भरवले जातात. भव्य दंगल आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी उपस्थित राहावा आणि कुस्ती मैदानची शोभा वाढवा. क्रमांक 1ची कुस्ती असणार आहे उपमहाराष्ट्र केसरी पहलवान महेंद्र गायकवाड विरुद्ध पंजाब केसरी पहलवान जयदीप पंजाब. क्रमांक 2ची कुस्ती असणार आहे महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान भरत लोकरे विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान उमेश चव्हाण. क्रमांक 3ची कुस्ती असणार आहे महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान सागर तामखडे विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान धनाजी कोळी. क्रमांक 4ची कुस्ती असणार आहे पहलवान विजय शिंदे महाराष्ट्र चॅम्पियन विरुद्ध पहलवान शंतनू UP champion. पुढील कुस्ती आहे पहलवान तात्या दुमाळे विरुद्ध पहलवान विशाल, हरियाणाचे पहलवान आहेत. पहलवान विशाल डाके विरुद्ध पहलवान मोनू सिंग अशी ही कुस्ती आहेत. तर अशा प्रेक्षणीय कुस्त्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत पुसद या ठिकाणी 1 जानेवारी 2025 या दिवशी. या कुस्ती मैदानचे निवेदन हे पहलवान धनाजी मदने, पहलवान भालचंद्र रणशूर, पहलवान नागेश बोराटे सर यांनी करणार आहेत. भरपूर अशा कुस्त्या चांगल्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. समस्त पुसदवासियांचं आभारी आहोत की आपल्यालाही त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून जगभर हे लाईव्ह प्रक्षेपण तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे या कुस्ती मैदानाला प्रचंड असं प्रतिसाद देऊन तुम्ही उपस्थित राहावा आणि या कुस्ती मैदानची शोभा वाढवा. धन्यवाद.
संपूर्ण मैदान यशस्वी होण्यासाठी पहलवान किशोरभाऊ पानपट्टे, पहलवान मंगेशदादा वसंतराव करण विदर्भ केसरी व पहलवान विशालभाऊ कांबळे व पहलवान सतीशभाऊ कानडे व पहलवान खेमराजभाऊ मेहता यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्याबद्दल त्यांचं मनापासून आभारी आहे. धन्यवाद.